बनत असेल.
त्यात दूध पण टाकत असतील ना?
कदाचित. टाकतात.
दुधाशिवाय कुठलाच पदार्थ बनत नाही. बनू शकतो.
बनू शकतो.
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 जाऊ दे, मला गणित सोडू दे.
जसं की बटाटा, बटाटा दुधापासून बनतो.
सोडविली उदाहरणे, पण मला सोडवायचं आहे स्वतःच्या मनाने.
जसं की कांदा, कांदा दुधापासून बनतो का?
रिझनिंग.
कसं चकोर, चकोर दुधापासून बनतोय.
क्ष हा क्ष हा.
काय लिहिते ग दीदी तू?
सोडवते मी गणित.
सोडवते मी गणित. श्रीखंड अमरखंड.
चालू लागला.
ए, शर्ट का?
ए, स्वेटरच नाही आहे तुझ्यावालं अबीर, स्वेटर नाही आहे तुझ्यावालं.
माझंच आहे ते.
दे अनन्या त्याचं त्याला स्वेटर. कशाला घातलंस तू?
ते पूनमचं नाही, माझंच आहे.
पूनमचं आणली तू. पूनमला नवीन घेतलं तिच्या मम्मीने.
माझी होती.
दे ग बाई, देऊन टाक त्याचं त्याला.
घे तुला तुला स्वेटर.
घाल त्याला स्वेटर.
काढून देऊ?
घाल.
मला घालता येते.
त्याला घालता येते.
त्रिशी, त्रिशी बघ, हे बघ कशी धावत आली बघ, धावत आली बघ कशी. काय होय, अभ्यास करतेस का? करतेस अभ्यास त्रिशिका? अभ्यास करतेस?
ए श्रीखंड आम्रखंड रखा.
हो. ए त्रिशू, ए टकलू.
आम्रखंड खंड ख.
गेले. टकली बाई.
ख.
टकली टकली.
अंड. श्रीखंड.
आणि आम्रखंड.
आणि आम्रखंड.
चला, मला लिहू द्या. मोबाईल कुठं ठेवायचा? स्टँडला. चला बाई गो बाई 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 बाई. क्ष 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 क्ष.
तुझं स्वेटर आहे ना, माझी का घालतोय? ते काय घातली?
मी नाही दाखवणार मी काय लिहिते ते. आता बघायला येते.
काही वेळाने तो
आता बघायला येते.
<laughs> मम्मा मम्मा आ ए ए टकलू, ए टकलू.
ए, ए, ए मम्मा, मी मगाशी दुकानात गेलो होतो पप्पा.
काय? हां.
मला तवा रिक्षाला काका
कुठे गेला होता तू अबीर?
मम्मी, मगाशी मी दुकानात गेलो होतो, काहीतरी घेत होतो, माझ्या रिक्षाला काका दिसले होते.
तू आज गेलाच नाही शाळेत, उद्याच जायचं हा अबीर.
मी नाही जाणार उद्या. उद्या सुट्टी आहे ना.
मग काय? बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. रडू नकोस. छोट्या छोट्या गोष्टीवर रडणं चालू करतं.
उद्या जाणार आहे.
सोल वायटी.
परवा.
परवा.
हॅलो.
21 तारखेला जाणार आहे शाळेत.
जाणार आहे. घसरगुंडी खेळणार.
उजवीकडे वळला
मग तू येणार नाही आहेस गावाला? अरे,
मी इथेच थांबल. मी येतो थोड्या वेळानं.
आम्ही निघतो 21 तारखेत.
आणि पुन्हा
मी पण नाही जाणार आणि तू पण नाही जाणार.
उजवीकडे वळून
मी 20 तारखेला जाईन.
वळून
21 तारखेला राहीन घरी.
चालू लागला.
दुपारी येईन मी 20 तारखेला.
ट्रेन.
लिहिले का बरोबर मी? क्ष हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला. काही वेळाने तो उजवीकडे वळून चालू लागला.
तारखेला ट्रेनमध्ये जाणार आहे का मग तुझ्यासोबत?
नंतर तो डावीकडे वळला आणि पुन्हा उजवीकडे वळून चालू लागला.
मी ट्रेनमध्ये जाणार आहे. मग मी शाळेतच जाऊ का?
तर तो शेवटी
आज नाही जायचं.
शेवटी
मग उद्या शाळा सुट्टी आहे.
कोणत्या दिशेकडे
अरे, गावाला नाही जायचं आपल्याला.
चालला?
उद्या आपल्याला तिथे जायचं.
कोणत्या दिशेकडे चालला असे म्हणावे लागेल.
मम्मी, कच्ची कच्ची कच्ची.
ए नो नो, कैचीने कापायचं नाही. बुक का कापतोस अबीर? नाही कापायचं. ए, हिचा घोडा नाही का तिकडे आणू.
Mummy, हे फाडलेले Book काढ.
Hello the soul YT cute, thank you. Chandan Yadav sweet.
हे फाडलेले बुक.
अगं पडते ही.
ए मम्मी, मम्मी, इकडे बघ मम्मी, पुस्तक आक.
Sachin hi, nice handwriting, thank you.
ए, माझ्या का बघ.
काय काय बघू तुझ्याकडे? गणित नको सोडू मी.
अरे, इकडे बघ ना.
हं? अनन्या, हिचा एकदा घोडा तिकडे काढून दे की, तिकडं अडकलाय तो खुर्चीमध्ये. तिकडे पप्पाकडे तिच्या.
खुर्चीमध्ये अडकलं नाही हे बघ.
हां,
सगळं.
थोडा टीव्हीचा आवाज कमी करतेस का? थोडासा थोडासा. कलवो तुम. चला सोडवू आपण. हा क्ष हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला. पूर्व दिशा, दिशा काढून घेऊ आधी.
मम्मी, पुस्तकाला नाही फाडू.
ही आहे उत्तर, ही आहे दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. पश्चिम. आपल्या डोक्याचा वरचा भाग उत्तर धरायचा नेहमीच.
तर पूर्व पश्चिम अशा दिशा काढून घेतल्यात. कन्सेप्ट क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. कन्सेप्ट क्लिअर असतील तरच आपण पटकन गणित सोडवू शकतो. तर चला, क्ष क्ष हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला. पूर्वेच्या दिशेने चालू लागला म्हणजे इकडे.
तुगडुक तुगडुक घोडोबा, घोड्यावर बसलेला डोबा, लाडोबाचा लाड कोण करत?
हे उजवे वळण आहे. उजवे वळण, उजवे वळण आणि हे असणार
आजी आजोबा मावशा दोन. तिसरा मावशीच नाही आता.
डावे वळण. ओके.
मामा आहे मामा.
क्ष हा क्ष क्ष चाललाय.
मामा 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 मामी मामा मामा मामी मामी.
क्ष काढून घेऊत आपण आधी. क्ष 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 क्ष, थांबा.
तुमचं भाषा बघून तुमचं भाषा बघून.
क्ष क्ष हा कुठं चाललाय? पूर्वेच्या कुठे काही वेळाने पूर्वेच्या दिशेने चालू लागला. पूर्वेच्या दिशेने थोडा चालला, नंतर काही वेळाने तो उजवीकडे वळून चालू लागला. उजवीकडे वळला म्हणजे कुणीकडे वळला? हे उजवे वळण, इकडे वळला, उजवीकडे वळून चालू लागला. उजवीकडे इथपर्यंत आला. उजवीकडे म्हणजे आता खाली येणार तो, अजून खालच्या दिशेने येणार बघा. इथपर्यंत आला, इथून इथपर्यंत येईल. उजवीकडे वळून चालू लागला. ओके, उजवे वळण, थोडा गेला, उजवीकडे वळला.
या आपण अभ्यास करूया, अभ्यास अभ्यास अभ्यास. या अभ्यास करूया, अभ्यास.
नंतर तो डावीकडे वळला आणि पुन्हा उजवीकडे वळून चालू लागला. नंतर तो डावीकडे वळला.
रांगोळी करूया, रांगोळी.
डावीकडे वळला म्हणजे कोणीकडे वळणार तो? इकडे. आ काय म्हणता अबीर? अबीर काय म्हणतं? आ डावीकडे वळला, पुन्हा उजवीकडे वळला, तर इथपर्यंत आलेला आहे क्ष. ओके,
किती झाले तुला?
तर तो शेवटी कोणत्या दिशेकडे चालला असे म्हणावे लागेल? तर तो शेवटी खालची दिशा म्हणजे काय? ही दक्षिण दिशा. म्हणजे तो कोण्या दिशेकडे चालला? दक्षिण, दक्षिण दिशेकडे चालला. ओके. त्रिशिका आहे शाकाल, टकलू टकलू बाई, टकलू आहे ती. चला.
ए, तिचं नाव शाकाल नाही आहे.